आज जेवायचं ना ते होऊ दे, होऊनच जाऊ दे, आज जेवायचं ते.
तो कळत का तुला सांगितलं?
काय कळतं का सांगितलेलं?
तू इकडं वर,
आता तुम्ही अजिबात जवळ येऊ नका, अख्खा वास येतोय पार त्या दारूचा.
तू काय येडी का जरा ऐकून, तुला ऐकून घ्यायचंच नाही का काही?
काय येडी झाली का? काय ऐकून घ्यायचं नाही, काय ऐकायचं बरं तुमचं? आज तुम्ही दारू प्यायला लागले, अगं संसाराचं वाटोळं वाटोळं करून टाकायचंय तुम्हाला.
तुला काय झालं की वर सुस्त कर घरावर यायचं
हा घरावर यायचं तुम्हाला तेवढंच बोलायला लागत फक्त, काय सुचतं का काय सुचतं काय. मला का सांगू ना, आता सांगते, आता मी जीव देणार आहे.
नाही? दे जीव, दा मार उडी मार.
हा दे जीव, तुम्हाला तेवढंच लागतं मी जीव द्या आणि तुम्ही पेत बसावं.
परत ऐकूनच घ्यायचं नाही का?
मला नाही ऐकून घ्यायचं, तुमची फार रोजचीच कटकट झाली.
अरे माहित काय कटकट केली तू, ऐकूनच घे ना माझा अजिबात सुद्धा.
हम्म, काय ऐकून घ्याय ना तू.
काय झालं की लगेच घरावर यायचं, वर जायचं, मला जीव द्यायचा आणि मला जीव द्यायचा, दी बरं एकदा जीव.
हा तुम्हाला तेवढंच लागतं मी जीव द्यावं आणि तुम्ही पेत बसावं.
अरे काय मामाची पोरगी गेली माहिती काय किंमतच नाही ठेवली तू.
हम्म मामाची पूर्ण घ्या की मग.
दुसरी केली असती तरी मला परवडली असते. आता
मग करायची होती ना, दुसरं पूर्ण नाही दिसलं तुम्हाला?
मी खरंच खरंच वैतागलोय तुला बुवा आता.
हम्म, वैतागले लगेच वैतागले. अजून दोन वर्ष कुठं झाले नाही का वैतागले?
तू बारीक गोष्ट मांडते मला काय येऊन पण सारखंच
बारीक गोष्ट आहे का ही? प्यायला लागणं ही लय चांगली गोष्ट वाटते का तुम्हाला?
नाही. तू जीवच दे, तू जीव नाही तर मीच आता उडी आणीन तिकडं.
हम्म, हा ना उडी मग मला माझ्या उडी हा ना.
अरे काय नाटकं लावले तर तू हे?
मग काय तुमचे काय नाटक ही दारू बिरू प्यायचं काय हे हो?
ओ ओ, ओ, अरे काय चाललंय काय तुमचं? हा
काय मामा सारखेच नाटकं करते तुमची पोरगी. सांगा तिला समजून काय सांगायची एकदा.
ये बघा पप्पा, ती अं, प्यायला बियायला लागले बाबा, आता कसं संसार करायचं बरं आम्ही?
अरे पण हे असलं उद्योग असतोय कुठं? हा अरे घरावर चढून तुमची भांडणं, मेलं बिलं एखादं मग.
तुम्ही यांना समजा जरा, यांना पिऊन बिऊन काय घरी येत्यात, काय ते कपड्याचा वास येतो,
अगं पण पिलं तर ह्यांनी जीव दे ना, तू कशाला डोक्याला ताप करून घेती?
कस काय ताप नाही करायचा? माझा संसार अख्खं वाटोळा होऊन जाऊन कोणाकडे जायचं म्या?
आणि तू मेल्यावर बरं होणार आहे का संसाराचं?
मरू द्या, मिली तर बरी मी.
अहो मामा ऐकून तर घ्या, ते माझं काय ऐका ना अजिबात.
अहो काय तुम्हाला बी थोडंफार पटलं पाहिजे का? खुशाल दारू बिरू पिऊन येत हा. एक तर तुम्हाला पोरगी द्यायची नाही नाही म्हणत होते, पण आपलं जाऊ दे म्हणलं, एकुलता एक भाचा आहे आपलं, आसन चांगलं म्हणून दिली पोरगी, तर दारू बिरू प्यायला लागला होय तुम्ही.
अहो मामा कांद्यावर औषध मारलंय, दारू मारली.
अहो कांद्यावर औषध मारून दमला असन तुम्ही, हातपाय दाबून घ्यायचं, इंजेक्शन घ्यायचं एखादं, म्हणून दारू पिऊन येतात का? हा पटतं का तुम्हाला हे असले?
अहो मा
बघा बाबा तुम्हीच बघा आता मी कस काय राहायचं बरं?
नाही नाही रे, चांगल्या पोरीचं पार वाटोळं झालं माझ्या.
जाऊ द्या, मी येते तुमच्याकडे निघून.
असली पोरगी एवढी गोलाची होती, अरे काय तुला लाज वाटू दे थोडीफार का?
हा
अहो मामा कांद्यावर दारू मारली मी औषध म्हणून.
अहो का
काय तुम्ही तुमच्या पोरीचं ऐकता आणि ते पोरगी कालवा करती. काय राव तुम्ही मला नको नकोच केलंय हो तुम्ही दोघांनी आता तर.
मग ते तोंडाचा वास कस काय आला म्हणते?
विचारा बरं तिला.
तोंडाचं नाही, मी अंगाचं म्हणलं होतं.
अगं तुला कळतात का कुठून दारू पितो माणूस? हा बावळा टवानी.
काय तमाशा आहे बाया.
हा हा तोंडाचा वास येतो, अंगाचा काय? अंगाचा ते आता औषध मारताना उडली असं अंगावर, कळतं का? या पोरीनी वाटोळं केलंय तुमच्या संसाराचं. तरी म्हणलो होतं मी एकुलता एक भाचा आहे, द्यायला नको, ते ऐकलंच नाही रे आईनी. दिली पोरगी चांगली राहायचं तर ह्याच्यावर आरोप घेतोय तू, कळतं का तुला?
आता मी तुमची लेख आहे का कोणाची लेख आहे?
अहो
तुम्ही लेकी विषयीच असं बोलता का हो आता? आता नव्हतं मला कळलं, नाही कळलं मला, आता काय करू मी?
अबे तुला काय नाही कळलं तर मग जीव द्यायचा का आधी नीट खात्री तर करून घे ना. नवऱ्या विश्वास नाही का तुझा?
अहो जीव पण द्यायचा कुठं, काही झालं का आलीच घरावर पळत, आलीच घरावर पळत.
घरावर काय गठुडं पुरलंय का तुझं?
जाऊ दे बाबा, मला नव्हतं माहिती.
नाही आता मामा मीच जीव देतो.
ए अरे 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 अरे, असं नका
नका हो, असं नका करू.
नाही
करू.
आ, जाऊ द्या, चुकलं माझं बाई, चुकलं माझं, जाऊ द्या बाबा, नाही कळलं मला, इडी मी बस का.
नाही आता मामा आला म्हणून तू हसला नाही तर तो आता मला बी- काय नाही असं केलास तू.
जाऊ द्या ना आता, चुकलं आता, द्या सोडून.
जाऊ द्या जावाई बापू. हा येडी पोरगी ती, तिच्या कुठं नादी लागता. तरी मी म्हणलो होतं भाचा एकदम चांगला आहे माझा, पण दिली आता घ्या सांभाळून. काय करता त्याला?
जाऊ द्या, चुकलं माझं बाबा, परत नाही
हा
परत तो आता शब्द दे, परत असलं काय करणार नाही म्हणून.
म्हणणार. हा नाही करणार आता, मला कुठं माहित होतं काही मारित्यात दारू मारत्यात काय.
आता परत दारू पिऊन आला तरी जीव देऊ नको तू. कशाला ताण घेते तू? हा दमल्यावर एखादं घोट मारू दे त्यांना, पण नका का तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीवरनं गैरसमजत ना संसाराचं वाटोळ करता.
बघ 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 मामा किती समजूतदार आहे.
हम्म, तुम्ही नका सांगू त्याला प्यायला, तुम्ही शिकवशाल नाही तर.
तू जा घरी, हो तिकडे पळ घरी.
हा, मी जाते घरी आता,
हॅलो
हट.
देते काढून.
काय नाही नाही ती दारू कोणती मारली होती कांदेव?
चल घेऊ आता घरी काम. अहो तुमच्यासाठी आणतो.
असं आहे का?
हा चला.
हा देशी बिशी नका आणू बरं का.
Number one.
आहाहा.